सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 17 शास्त्री राम मंदिराजवळील नागरिकांना पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे तेथील परिसरामधील नागरिकांसमोर पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली होती. सदर परिसरातील नागरिकांनी आमदार प्रणिती शिंदे यांना सांगितले असता आमदार प्रणिती शिंदे यांनी सदर परिसरात भेट देऊन पाहणी करून तात्काळ आमदार स्थानिक विकास निधी सन 2023-24 अंतर्गत प्रभाग क्रमांक 17 शास्त्रीनगर राम मंदिरापाठीमागील मोहन अवधूत घराजवळील विंधन विहिरीवर सोलर पंप बसवणे या कामासाठी 2,15,000 रुपये बजेट मंजूर केले. त्या बजेटमधून सोलर पंप बसवण्यात आले व त्याचे उद्घाटन आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यामुळे या भागातील नागरिकांनी आमदार प्रणितीताई शिंदे यांचे मनापासून आभार मानले. यावेळी माजी नगरसेवक रमेश कॅरमकोंडा, सोलापूर मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद बिजापुरे, बडगुअण्णा, रफिक चकोले, राजू इगे यांच्यासह इतर मान्यवर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विजेवर चालते मोटर, विजेवर चालते, म्हणून वीज बिल जास्त येतं, बिल जास्त येतं. पण हे सूर्याच्या किरणावर चालतं, म्हणजे सूर्य आलं की ते आपोआप त्याला ताकद मिळते, म्हणजे वीज मिळते आणि तुम्हाला इलेक्ट्रिसिटी त्या सूर्यामधून निर्माण होऊन तुम्हाला पाणी येतं. म्हणून ह्याच्यासाठी पैसे द्यायला लागत नाही. म्हणून तुम्हाला 24 तास ह्या गोष्टीमुळे पाणी मिळणार आहे. कळलं? कारण का हे कोणाला कळतच नाही, मला पण कळत नव्हतं. म्हणून मला पहिले वाटलं की हे तुम्हाला पहिले ह्याचं यंत्रणा समजून द्यायला पाहिजे. मैं हमेशा आपके साथ हूँ. शास्त्री नगरच्या महिला माझ्यासाठी नवीन नाही आहे. सगळ्याजणी मला ओळखतात आणि मी सगळ्यांना ओळखते, तुम्ही जरी ओळखत नसलात तरी. आणि मी तुम्हाला सोडून कुठेही जात नाही, तुम्ही पण सोडू नका. माझं आणि तुमचं नातं हे आईच्या मुलीचं नातं आहे किंवा भावाचं बहिणीचं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.